हाय हॅलो नमस्कार, मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे गौरी आवाहन आणि बघा माझी गौरी आवाहनाची तयारी चालू आहे. तर हे बघा, मी दरवाजाच्या बाहेर म्हणजे आमच्या अंगणामध्ये तुळशीचं रोप ठेवलेलं आहे आणि आता पहिले आम्ही तुळशीची पूजा करतो. तुळशीची पूजा झाल्यानंतर गौरीची पूजा करून घेतो आणि त्यानंतर गौरींना घरामध्ये घेतो. तर आता मी तुळशीची पूजा करत आहे. तर आमच्या घरात एकच गौरी बसते. तुम्हाला लास्टच्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे आमच्या घरामध्ये एका गौरी बसवण्याचीच पद्धत आहे. पण आता माझ्याकडे तुम्ही म्हणताल दोन मुकुटं कसले आहेत, तर एक तो आहे तो माझा म्हणजे खूप पूर्वीचा मुखवटा आहे तो, तर तरीसुद्धा मी पूजा करत असते. तर अशा प्रकारे आता माझी तुळशीची पूजा करून झाली आहे आणि गौरींची पण झालेली आहे. आता ह्या आमच्या आत्या आहेत सासूबाई, त्या पूजा करत आहेत. तर गौरी घरात यायच्या म्हणजे खूप आनंदाचं उत्साहाचं वातावरण असतं. दिवस कधी जातो काही कळतच नाही. तर आज बघा ना, संध्याकाळ म्हणजे आज 8 वाजेपर्यंत मुहूर्त होता रात्रीपर्यंत, त्यामुळं म्हणजे व्यवस्थित सगळं काही करता आलं. तर ह्या आमच्या शेजारच्या भाभी आहेत, त्यासुद्धा आल्या होत्या. तर आता बघा आपण गौरी आत घेऊयात. तर आमच्या इथे आम्ही असे हाताने छापे पाडतो आणि मी छापे पाडते, माझ्या मागे माझ्या सासूबाई आहेत, त्या गौरीचे मुखवटे घेऊन घरामध्ये येतात. आणि आपण ज्यावेळेस छापे मारतो त्यावेळेस म्हणायचं लक्ष्मी आली कशाच्या पायी, धनधान्याच्या पायी, गुराढोरांच्या पायी, पैशा अडक्याच्या पायी, सुखसमृद्धीच्या पायी. तर आता माझी पूजा झाली आहे. धन्यवाद.